मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जिल्हा परिषदेचे वेळापत्रक आलेले आहे आणि खूप मुलांचे वेगवेगळे प्रश्न येत आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. अशाच प्रकारचे अपडेट्स सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. मित्रांनो, हा व्हिडिओ चार ते पाच मिनिटाचा होऊ शकतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला याच्याबद्दल कोणताही डाऊट असणार नाही की कोणत्या जिल्ह्याचे पेपर होणार आहेत, कोणत्या जिल्ह्याचे होणार नाहीत आणि या ठिकाणी पेसामध्ये कोणते जिल्हे येतात आणि बिगर पेसा कायदा कोणता आहे, म्हणजे पेसाचा कायद्यामध्ये कोणते जिल्हे येतात आणि बिगर पेसा कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यांचे पेपर होणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांचे होणार नाहीत, सविस्तर माहिती मी तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने समजावून सांगणार आहे. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचा कोणताही डाऊट असणार नाही. तर मित्रांनो, आता वरती आलेलो या ठिकाणी बघू शकता हे सर्व बिगर पेसाचे पेपर आहेत. या ठिकाणी बिग बिगर पेसा क्षेत्र आहे, हे या ठिकाणी जिल्हे दिसत आहे. मी तुम्हाला वाचून स्पष्ट माहिती दाखवणार आहे, परंतु त्या देखील त्यात देखील हे नॉन पेसाचे जिल्हे आहेत तरी देखील त्या काही जिल्ह्यांचे पेपर होणार नाहीत, हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता हे वरती या ठिकाणी बघू शकता या जिल्ह्यांचे पेपर होणार आहेत. हे या ठिकाणी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी हे आहेत आपले नॉन पेसा जिल्हे, म्हणजे बिगर पेसा जिल्हे. याच्यामध्ये या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यांचे सांगणार आहे त्यांचे पेपर होणार आहे. तर बघू शकता सातारा होणार आहे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, उस्मानाबाद सॉरी धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, बलढाणा बुलढाणा या ठिकाणी भंडारा आहे सॉरी भंडारा, गोंदिया, वर्धा, तर या जिल्ह्यांचे पेपर होणार आहेत. परंतु या ठिकाणी जर तुम्ही विचार केला तर या ठिकाणी रायगडचा पेपर सध्या होणार नाही, रत्नागिरीमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर सध्या पेपर होणार नाही आणि सिंधुदुर्गमध्ये जर फॉर्म भरला असेल तर यांचे पेपर सध्या या जिल्ह्यांचे पेपर होणार नाहीत. कशा प्रकारे होणार नाही तुम्हाला मी सांगणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुमच्या त्यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे. हे पेसा या ठिकाणी पेसा क्षेत्रात नसून देखील त्यांच्या या ठिकाणी बघू शकता काय आहे मेन पॉईंट त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. तर बघू शकता जास्त माहिती सांगत नाही, जी महत्त्वाची आहे ती सांगत नाही. तथापि रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे. या जिल्ह्यांमध्ये बघू शकता कुठे कुठे, तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. पुढे त्यांनी त्यामुळे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येतील. म्हणजे या ठिकाणी हे नंतर घेण्यात येतील. आणि या ठिकाणी उर्वत उर्वरित पेसा क्षेत्रातील उर्वरित बघू शकता अठरा बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होईल याची नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी वरती मी जे तुम्हाला जिल्हे सांगितले हे या ठिकाणी एकवीस, हे एकूण किती एकवीस बिगर पेसा क्षेत्र आहे. त्याच्यापैकी या ठिकाणी रायगड या ठिकाणी होणार नाही आणि बघू शकता रत्नागिरी होणार नाही आणि सिंधुदुर्ग होणार नाही. त्यांचे वेळापत्रक नंतर येईल आणि ते नंतर पेपर होतील. म्हणजे हे जे बाकीचे टिक केलेले हे अठरा जिल्हे आहेत, अठरा जिल्ह्यात यांचे पेपर होणार आहेत. आणि काल जे हॉल तिकीट आलेले आहेत ते फक्त या ठिकाणी दहा तारीख आणि अकरा तारीख ज्यांचे चाळीस टक्केचे पेपर आहेत त्यांचेच हॉल तिकीट आलेले आहे. बाकीचा टप्पा उद्या आलेला बघायला भेटेल. बारा तारखेला ज्यांचे पेपर आहेत त्यांचे सध्या डाउनलोड होणार नाही, ते उद्यापासून डाउनलोड होतील. आणि नाही झाले तर आपण या ठिकाणी जिल्हा परिषदेला आणि I B P एसला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करूयात. आता या ठिकाणी कोणते जिल्हे पेसा क्षेत्रात येतात आणि त्यांचे पेपर कधी होतील तर बघू शकता जिल्हा परिषदेने या ठिकाणी फक्त नॉन पेसा हेच वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेले आहे, त्यांचेच पेपर होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील पेसा कायदा लागू असलेले एकूण किती जिल्हे आहेत तर तेरा जिल्हे आहेत. ते कोणकोणते आहेत बघू शकता या जिल्ह्यांचे. आणि हे जे तेरा जिल्हे मी तुम्हाला सांगणार आहे यांचे पेपर होणार नाहीत हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बघू शकता अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली हे या ठिकाणी बघू शकता. हे जेवढे आहेत एकूण तेरा जिल्हे यांचे पेपर होणार नाही. सोबतच वरती मी सांगितले जी आचारसंहिता ज्या जिल्ह्यांमध्ये चालू झालेली आहे रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग यांचे देखील पेपर होणार नाहीत हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता या ठिकाणी जे मुलांच्या या ठिकाणी पेपर जवळ आले आहेत आणि त्यांच्या या ठिकाणी मार्क्स कमी येत आहे त्यांना आपल्या नोट्सचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे आहेत आपल्या तांत्रिकच्या नोट्स आहे त्या फक्त या ठिकाणी बघू शकता. तांत्रिकच्या नोट्स एकशे पन्नास मध्ये आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी सर्व तांत्रिक टॉपिक टॉपिक वाईज कव्हर केलेले सर्व विषय भेटतील. त्याच्यामध्ये तांत्रिकचे सर्व टॉपिक भेटतील. त्याच्यामध्ये या ठिकाणी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, जी के आणि या ठिकाणी जे गणित, बुद्धिमत्ता सर्व विषय तुम्हाला फक्त एकशे पन्नास रुपयामध्ये भेटतील. या ठिकाणी हे आरोग्य सेवकसाठी सांगत आहे, आरोग्य सेवक. आणि तशाच प्रकारे या ठिकाणी ग्रामसेवकचे जर तुम्ही म्हटले तर ते देखील तुम्हाला बघू शकता फक्त एकशे साठ रुपयामध्ये भेटणार आहे, ज्याच्यामध्ये ग्रामसेवकचे सर्व तांत्रिक टॉपिक, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, जी के, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता हे सर्व या ठिकाणी तुम्हाला एकशे साठ मध्ये भेटणार आहे. तुम्ही फक्त या ठिकाणी तुम्हाला एक घेण्याची प्रोसेस सांगत आहे. बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव हा जो आपला नंबर आहे या नंबरवरती या ठिकाणी जर आरोग्य सेवकच्या घ्यायच्या असतील तर एकशे पन्नासचं पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि जर ग्रामसेवकच्या घ्यायच्या असतील तर एकशे साठचं पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. कारण इथून मागे जेवढे पण पेपर झाले वेगवेगळे वन वनरक्षक, तलाठी आणि या ठिकाणी वेगवेगळे जे पेपर झाले त्यांच्यामध्ये I B P S आणि जे टी सी एसने पेपर घेतलेले आहेत त्यांच्यामध्ये आपल्या एकदम नोट्स बेस्ट ठरलेल्या आहेत. चालू घडामोडी काही जशाच्या तशा आलेल्या तुम्हाला बघायला भेटतील आणि ज्या तांत्रिक प्रश्न आहेत त्यांचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. तर मित्रांनो त्या नोट्सचा नक्की फायदा घ्यायचा आहे आणि याच्याबद्दल तुमचा कोणताही जर डाऊट असेल कोणताही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारायचा आहे, तुम्हाला नक्कीच रिप्लाय दिला जाईल. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.